ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निरंजन आवटी यांच्यासह विशाल पाटील समर्थकांचा झंझावाती प्रचार सुरू. अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यासाठी भव्य प्रचार रॅलीचं आयोजन. मिरजेत प्रभाग क्रमांक 4 आणि 7 मधून माजी नगरसेवक निरंजन आवटी यांच्या नेतृत्वात अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारासाठी समर्थकांनी कंबर कसली असून झंझावाती प्रचाराला सुरुवात केली आहे.
आज आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार आदरणीय विशालदादांच्या प्रचाराच्या निमित्त प्रभाग क्रमांक 4 आणि परिसर 7 नंबरमधला परिसर या सगळ्या परिसरामध्ये आज पायी मिरवणूक काढण्यात आली, प्रचाराची रॅली काढण्यात आली. आमच्या सर्व सहकाऱ्यांसोबत प्रभागातील सगळे ज्येष्ठ आणि युवा, त्याच पद्धतीनं महिलाही मोठ्या प्रमाणात होत्या. अतिशय उत्साही पद्धतीनं आज प्रचार फेरी प्रभागामध्ये पार पडली आणि आम्ही प्रचार फेरी राबवत असताना लोकांचा उत्साह पाहता, लोकांचा रिस्पॉन्स पाहता निश्चित येणाऱ्या 7 तारखेला विशालदादांना जनता मतदान करून भरघोस मतदानानं निवडून देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
प्रभाग क्रमांक 4 आणि 7 मधील मतदार राजाला अपक्ष उमेदवार विशाल पाटील भरघोस मतांनी विजयी करण्याचं आवाहन केलं आहे. तर त्यांच्या बंद लिफाफा या निवडणूक निशाणला मतदार राजापर्यंत पोहोचवण्याचं काम युद्ध पातळीवर समर्थक करत आहेत. मिरजेतील ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांच्यासह माजी नगरसेवक निरंजन आवटी, संदीप आवटी तसेच भाजप, राष्ट्रवादी तसेच काँग्रेसचे नगरसेवक अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना समर्थन देऊन प्रचार करून मिरजेतून प्रचारात आघाडी घेतली आहे. तर अपक्ष विशाल पाटील यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचं आवाहन यावेळी करण्यात येत आहे. यावेळी निरंजन आवटी, महम्मद मणेर, संतोष माने यांच्यासह विशाल पाटील समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.